Borivali मतदारसंघ हा भाजपचा पारंपरिक गड मानला जातो. एकोणीसशे बहात्तर सालापासून येथे भाजपचाच आमदार निवडून येत आहे. दरवेळी येथे काँग्रेसच्या उमेदवाराचा दारुण पराभव झाल्याचे दिसून येते. यावेळी मात्र भाजपचा मुकाबला हा थेट उबाठा गटाशी होणार आहे. त्यात यावेळी मनसेने उमेदवार उभा केला आहे. तर भाजपचे माजी खासदार gopal shetty यांनी भाजपच्या स्थानिक उमेदवार नसल्याची खंत व्यक्त करत बंडखोरी केली होती. वरिष्ठांनी त्यांची मनधरणी केली असली आणि एकोणीसशे बहात्तर पासून हा मतदारसंघ भाजपाचा बालेकिल्ला असला तरी यावेळी बोरिवलीकर दगा देतील का असा प्रश्न निर्माण झाला आहे. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहारच्या रणसंग्राम निवडणुकीचा या सेगमेंटमध्ये आपलं स्वागत. दोन हजार एकोणीस साली भाजपच्या सुनील राणे यांना एक लाख तेवीस हजाराहून अधिक मतं मिळाली होती, तर काँग्रेसचे कुमार खिलारे यांना केवळ एकोणतीस हजार मतं मिळाली होती. यंदा भाजपने येथून संजय उपाध्याय यांना तिकीट दिले, तर महाविकास आघाडीकडून उबाठा गटाचे संजय भोसले यांना मैदानात उतरवण्यात आले. गेल्या निवडणुकीत मनसे फॅक्टर नव्हता, मात्र यंदा मनसेनं सर्वत्र उमेदवार दिल्यानं कुणाल माईणकर या लढाईत उतरल्यानं मराठी मतांची विभागणी होणार आहे. असे असले तरी गुजराती बहुल या विभागातून भाजपनं कोणालाही उभं केलं तरी त्याचा विजय हा पक्का असतो. मात्र प्रत्येक वेळेस भाजपतर्फे स्थानिक कार्यकर्ता व पदाधिकाऱ्यांचा विचार न करता येथून बाहेरच्या उमेदवाराला तिकीट दिले जाते. त्यामुळे यावर्षी येथून gopal shetty यांनी बंड केले व ते प्रकरण खूपच गाजले. मात्र केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि विनोद तावडे यांनी हस्तक्षेप करून हे बंड शांत केले व परिस्थितीवर नियंत्रण मिळवले. मायावतीच्या बसपाने येथे उमेदवार दिला असून इंगोले या मैदानात उतरले आहेत. इथे एकूण आठ उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असले तरी मुख्य लढत ही भाजपा, उबाठा आणि मनसे यांच्यातच होणार आहे. borivali विधानसभा मतदारसंघात दोन हजार नऊ साली मनसेने प्रसिद्धीच्या झोतात असताना भाजप नंतर मनसे दुसऱ्या स्थानावर होती. त्यावेळी मनसेचे नयन कदम यांना अडतीस हजार मते मिळाली होती. मात्र तरीही gopal shetty यांचा तीस हजार मतांनी विजय झाला होता. तर दोन हजार चौदा साली भाजपचे विनोद तावडे यांनी मोठा विजय प्राप्त केला होता. तर दोन हजार एकोणीस साली सुनील राणे येथे निवडून आले होते. या विधानसभा क्षेत्रावर कोणत्याही धर्माचा किंवा जातीचा प्रभाव नाही, मात्र येथे भाजपचाच बोलबाला इतकी वर्ष कायम आहे. म्हणूनच borivali हा भाजपचा मजबूत बालेकिल्ला मानला जातो. त्याचा फायदा महायुतीच्या संजय उपाध्याय यांना नक्कीच होईल असा कयास आहे. या मतदार क्षेत्रात एकूण तीन लाख चोवीस हजार मतदार असून यात मराठी एकवीस टक्के मतदार, गुजराती अठरा टक्के मतदार आहेत. उत्तर भारतीय येथे नऊ टक्के मतदार असून दोन टक्के मुसलमान मतदार आहेत. विशेष म्हणजे गुजराती मतदार हे एक गट्टा भाजपला मतदान करतात आणि अन्य वर्गाची मते तीन विभागात विभागली गेल्याने येथे भाजपचाच उमेदवार डोळे झाकून निवडून येतो. borivali हा विकासाच्या बाबतीत आघाडीवर असून वाढत्या लोकसंख्येमुळे नागरी सुविधांवर ताण येत आहे. वाढत्या फेरीवाल्यांमुळे होणारा त्रास हा येथील कळीचा मुद्दा असून आजही मोठे रुग्णालय या परिसरात नाही, ही मोठी खंत आहे.